amdarsiddharthkharat यांच्या प्रयत्नांना यश, अखेर पेनटाकळीकरांचे घरांचे स्वप्न झाले साकार. गेल्या पंचवीस वर्षांपासून रखडलेल्या पेनटाकळी पुनर्वसन प्रकल्पाचा अखेर निर्णायक निकाल लागला असून मौजे पेनटाकळी गावातील एकशे चार नागरिकांना हक्काचे प्लॉट देण्यात आले आहे. शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश देऊन गावकऱ्यांच्या दीर्घकालीन स्वप्नपूर्तीत मोलाची भर पडली आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून प्रलंबित असलेल्या पुनर्वसन प्रश्नासाठी गावकऱ्यांनी बारा दिवस प्रकल्पाच्या काठावर गावठाण हद्दवाढीसाठी उपोषण सुरू केले होते. त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आमदार सिद्धार्थ खरात यांनी तातडीने लक्ष घालून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा केला आणि उपोषण सामोपचाराने सोडवले. शासनाच्या मान्यतेनंतर सात हेक्टर ब्याऐंशी आर्क जागेवर एकूण चारशे एक भूखंड तयार करण्यात आले. योजनेतील आराखड्यानुसार समाजनिहाय या प्लॉटिंगचे वाटप नागरिकांना करण्यात आले असून या ऐतिहासिक क्षणी आमदार सिद्धार्थ खरात स्वतः गावात जाऊन लाभार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आमदार सिद्धार्थ खरात, तहसीलदार निलेश मडके, उपजिल्हाप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख निंबाजी पांडव, शहर प्रमुख किशोर गारोळे, शिवसेनेचे आकाश घोडे यांच्यासह सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर एस एम जाधव, कृषी अधिकारी संदीप मेटांगळे यांच्यासह गावातील सरपंच, ग्रामस्थ, प्रशासनाचे कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पेनटाकळी पुनर्वसन प्रकरणाचे अखेर योग्य निकाल निघाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून आमदार सिद्धार्थ खरात यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे.